ग्रामपंचायत निवडणुकीचा मार्ग मोकळा, हायकोर्टाच्या आदेशाने सरकारच्या प्रशासक नेमणुकीला ब्रेक. राज्यातील आरक्षण मुद्द्यावरून काही जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. या दरम्यान राज्यातील 14,237 ग्रामपंचायतीचा कार्यकाळ येत्या वर्षात संपणार आहे. नुकताच राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या आहेत, तर काहींच्या निवडणुका आरक्षण मुद्द्यावरून पुढे ढकलण्यात आल्या आहेत. त्या कधी होणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहेत. अशातच आता राज्यातील 14,237 ग्रामपंचायतीचा कार्यकाळ जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 या कालावधीत संपत आहे किंवा संपणार आहे. अशा ग्रामपंचायतीमध्ये निवडणुका न घेता प्रशासक नेमण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. पण आता या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने अंतरिम स्थगिती दिली असून पुढील सुनावणी 17 फेब्रुवारी रोजी होणार आहे. यामुळे राज्यातील 14,237 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.